तर मुंबईत आज राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेची बैठक पार पडली आहे. विधानसभेसाठी तयारीला लागा असे आदेश राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. तर जातीपातींचं विष कालवणाऱ्यांना महाराष्ट्रातून दूर करावं असं आवाहन राज ठाकरेंनी जनतेला केलंय. तर राज ठाकरे वीस जुलैला महाराष्ट्र दौरा करणार असल्याची माहिती मिळतेय. तर वीस जुलैपासून राज ठाकरे यांचा महाराष्ट्र दौरा असणार आहे.
मी जुलैमध्ये माझा अ, महाराष्ट्र दौरा सुरू होईल, अ, जुलै मिडमध्ये, आणि अ, त्याला भेटूच सगळेजण आपण. निवडणुकांच्या दृष्टिकोनातूनच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती. त्यांना काही अ, कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत, त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील. मला असं वाटतं आत्ता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजून अ, समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाहीये. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली ज्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतायत एकमेकांशी, आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं महाराष्ट्रामध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष कालवणारे जी लोक आहेत, महाराष्ट्राने यांना दूर ठेवलं पाहिजे. किती आवडलेलं काही असलं, किती आवडता पक्ष असेल ना तर अजून आवडती व्यक्ती, पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार महाराष्ट्राचं? आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं महाराष्ट्रात उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावरनं.